Hello student, ज्या विद्यार्थ्यांना टेन्स अवघड वाटतो त्यांचा टेन्स आज मी सोपा करणार आहे. मी घेऊन आले एक खूप छान आणि सोपी अशी युक्ती. बारा टेन्स आहेत, परंतु बारा टेन्स पैकी आपण फक्त चारच वाक्यांचा अभ्यास करणार आहोत. आणि लक्षात घ्या आणि विश्वास ठेवा की ह्या केवळ चारच वाक्यांवरून तुम्हाला संपूर्ण टेन्स हा तोंडपाठ होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ टेन्स मधला एकच प्रकार नाही, तर चारही प्रकार आणि त्याचे पॉझिटिव्ह सेंटेन्सेस, निगेटिव्ह सेंटेन्सेस आणि त्याचबरोबर त्यांचे प्रश्न, एवढा सगळा भाग तुमचा अत्यंत पक्का होणार आहे. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण टेन्स हा तोंडपाठ होणार आहे वाक्यांच्या वेगवेगळ्या प्रकारांसहित. चला तर बघूया ती कोणती अशी युक्ती आहे, कोणते असे चार वाक्य आहेत की ज्या चार वाक्यांवरूनच तुम्हाला अख्खा टेन्स जो आहे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस सहित तुम्हाला तो पाठ होणार आहे. चला बघूया कोणते आहेत ते चार वाक्य. आणि स्टुडंट्स, हे चारच वाक्य पाठ करा, त्याच्यावरून हा संपूर्ण टेन्स तुम्हाला नक्कीच तोंडपाठ होणार आहे. चला जास्त वेळ न घालवता आपण पाहणार आहोत कोणती अशी ती ट्रिक आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला एकही शंका राहणार नाही आणि संपूर्ण टेन्स, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, संपूर्ण टेन्स, त्याचे चारही प्रकार आणि चारही प्रकारांचे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि इंटरोगेटिव्ह सर्व वाक्य तुम्ही नक्की करू शकणार आहात अगदी तोंडपाठ. चला तर बघूया. सी स्टुडंट, इथे मी तुम्हाला बोर्डवर लिहिलेले दिसतील पहा, जे आपले उपप्रकार आहेत. प्रेझेंट टेन्सचे चार उप प्रकार आहेत: simple present tense, present continuous, present perfect आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हे ते प्रकार आहेत. या प्रकारांचे आपण एक एक अभ्यास करूया. पहा, पहिला प्रकार आहे सिंपल प्रेझेंट टेन्स. स्ट्रक्चर आहे व्ही वन किंवा व्ही फाय प्लस ऑब्जेक्ट. वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट सगळीकडेच येतो, त्यामुळे मी इथे सुरुवातीचा सब्जेक्ट लिहिलेला नाही. So S plus V one or V five plus object असं हे याचं स्ट्रक्चर आहे. म्हणजेच याच्यामध्ये व्हर्बचा व्ही वन किंवा व्ही फाय हा फॉर्म आपल्याला वापरावा लागतो. फॉर एक्झाम्पल, सपोज प्लेचे फॉर्म असतील तर प्ले, प्लेड आणि प्लेड हे त्याचे मेन तीन फॉर्म असतील. हा जो फर्स्ट फॉर्म असतो याला जर आपण I N G लावलं तर हा फोर्थ फॉर्म तयार होतो आणि फिफ्थ फॉर्म हाच फॉर्म घ्यायचा आहे प्ले, आणि याला एस किंवा ई एस लावलं तर हा त्याचा पाचवा फॉर्म होतो. V one, V two, V three आणि हा I N G युक्त असतो व्ही फोर फॉर्म आणि हा असतो व्ही फाय फॉर्म. सो आपल्याला सिंपल प्रेझेंटमध्ये हा व्ही वन किंवा व्ही फाय वापरावा लागतो. सो पहा स्टुडंट, कशा प्रकारचं वाक्य येतं सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये. हा एक टेन्स असा असतो की ज्यामध्ये कुठल्याही ऍक्शन तुमची कशी आहे हे तुम्हाला समजत नसतं, ते निश्चित नसतं. म्हणजे ती कंटिन्यू आहे, ऍक्शन चालू आहे का ती पूर्ण झालेली आहे का ती पूर्ण अपूर्ण आहे हे काहीही समजत नाही. असा हा टेन्स असतो. जसं वाक्य असेल पहा, मी खेळतो, I play. मी खेळतो, तो खेळतो, ती खेळते, अशा प्रकारचे यात सेंटेन्सेस येतात ज्याच्या शेवटी मराठीमध्ये शब्द असतो तो, ती, ते. खेळतो, खेळते, खेळती अशा पद्धतीचे तो, तो, ती या पद्धतीचे शब्द शेवटी असतात. त्याच प्रकारे समजा आता तुमचा हा सिंपल प्रेझेंटचा निगेटिव्ह करायचा आहे तुम्हाला. आता निगेटिव्ह करत असताना काय करत असतात तर हे V one V two five V five आपण फॉर्म घेतो, परंतु जेव्हा आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस करायचे असतात किंवा इंटरोगेटिव्ह करायचे असतात, पहा हे सगळे इंटरोगेटिव्ह आहे. इंटरोगेटिव्ह म्हणजे हे सर्व प्रश्नार्थक वाक्य आहे. सो इंटरोगेटिव्ह जर तुम्हाला करायचं असेल म्हणजेच त्याचे प्रश्न बनवायचे असतील तर आपल्याला डू किंवा डज फॉर्म घ्यावा लागतो. ओके, सो do आणि डज कुठे वापरायचं असतं तर आपली ट्रिक तुम्हाला माहिती आहे student, I you we they ह्या ट्रिकसाठी जे सब्जेक्ट येतात तिथे आपल्याला do form वापरावा लागतो. आणि हिज नावाची ट्रिक असेल म्हणजे ते सब्जेक्ट म्हणजे ही शी इट येत असेल तर आपल्याला डज वापरावा लागतो. ह्या ट्रिक्स आपण डिटेलमध्ये यापूर्वीच्या व्हिडिओजमधून सुद्धा अभ्यासलेल्या आहेत. सो बघा मग काय केलं आपण इथे. सो निगेटिव्ह करायचं असेल तर पहिले निगेटिव्ह बघूया आपण. निगेटिव्ह करत असताना हा डूचा फॉर्म वापरलाय आपण, कारण आय हा सब्जेक्ट आहे, नंतर डू घ्यायचे, त्याला not, not short form मध्ये लिहू शकता, I don't play, वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. सो सिम्पली आपल्याला डू किंवा डझंट घ्यावं लागतं. आयच्या ऐवजी जर सपोज शब्द ही असेल, सब्जेक्ट he she it असेल तर आपल्याला घ्यावं लागतं he doesn't play, he doesn't play हा असणार आहे तुमचा निगेटिव्ह फॉर्म. आता इंटरोगेटिव्ह करायचं असेल तरी सुद्धा आपल्याला डूचा फॉर्म वापरावा लागतो. सिम्पली आपल्याला काय करावं लागतं बघा, डूचा फॉर्म सर्वात प्रथम लिहायचा, त्यानंतर सब्जेक्ट लिहायचा. क्वेश्चन, व्हर्बल क्वेश्चन तयार होतो. हा व्हर्बल क्वेश्चन तयार करत असताना सिम्पली आपल्याला काय करावं लागतं, सब्जेक्ट आणि वर्बची जागा बदलावी लागते. बघा हे सेंटेन्स पहा आणि हे सेंटेन्स पहा. इथे आता डू हा आपण हेल्पिंग वर्ब घेतलेला आहे प्ले नुसार आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट नंतर लिहिलेला आहे. हेल्पिंग वर्ब अगोदर आणि सब्जेक्ट नंतर, हे वाक्य आणि हे वाक्य पाहायचंय. सो do हे वाक्य हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचंय आणि हा सब्जेक्ट नंतर गेला. सो do I play अशा प्रकारचा क्वेश्चन तयार होईल. Do I play, मी खेळतो का?
किंवा डजचा जर प्रश्न असेल तर डज he goes अशा पद्धतीनं, किंवा डज he play. So या सॉरी डज he गो असा आपला प्रश्न तयार होईल, कारण डज घेतल्यामुळे इथे आपल्याला सिम्पली गो घ्यावं लागतं, कारण प्रश्नात डज घेतलेला असेल तर मेन वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. त्यामुळे आपल्याला इथं लिहावं लागतं डज he गो, तो गेला का, तो जातो का. ओके, सो या पद्धतीनं आपण निगेटिव्ह सेंटेन्स करताना डूचं रूप आणि इंटरोगेटिव्ह म्हणजेच प्रश्न बनवत असताना सुद्धा हा फॉर्म डूचा वापरत असतो. आता इथे सपोज व्हॉटचा, वेनचा असा जर डब्ल्यू एचचा प्रश्न असेल तर सिम्पली डब्ल्यू एचचा वर्ड अगोदर घ्यायचा. बघा, जसं की suppose what do I play, W एचचा word what आधी घेतला मी, what do I play, what does he go, sorry where, where does he go, तो कुठे जातो, where does he go. So अशा पद्धतीने इंटरोगेटिव्ह मधला प्रश्नार्थ डब्ल्यू एचचा जर प्रश्न बनवायचा असेल तर सिम्पली आपण इथे डब्ल्यू एचचा शब्द घेऊ शकतो. तुमचा डब्ल्यू एचचा क्वेश्चन सुद्धा याच मेथडनी तयार होतो. आता सपोज प्रेझेंट कंटिन्युअस असेल तर आपण एम is R वापरतो, वर्बचा फोर्थ फॉर्म वापरतो म्हणजे I N G म्हणून वाक्य असेल आणि याच्यामध्ये ऍक्शन चालू असते, म्हणून उत्तर वाक्य अशा पद्धतीचं येईल की मी खेळत आहे, खेळत आहे, I am playing. तीन वर्ब पैकी एक फॉर्म वापरायचा आहे. निगेटिव्ह सेंटेन्स जर असेल तर सिम्पली काय करायचं ह्या वाक्यात बघा, I am, एमच्या नंतर नॉट लावायचंय, तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स तयार होईल, I am not playing. आता इथे पुन्हा हे आणि हे वाक्य पहा. इंटरोगेटिव्ह करताना आपण काय करतो तर हा एम तुम्हाला अगोदर घेतलेला दिसेल, हा एम इकडे घ्यायचा आणि हा आय इकडे घ्यायचा. सो तुमचा निगेटिव्ह क्वेश्चन, तुमचा प्रश्न जो आहे तो तयार होतो. जसं की am I playing, am I playing म्हणजे मी खेळत आहे का. पहा हाच प्रश्न इथे दाखवलाय मी, एम I playing. Simply आपल्याला हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचा असतो आणि सब्जेक्ट नंतर घ्यायचा असतो, पण हे स्ट्रक्चर लक्षातच ठेवावं लागतं. सो या पद्धतीनं केलं तरच प्रश्न तयार होतो. विद्यार्थी प्रश्नार्थी रचना आणि विधानार्थी रचना सेमच करतात, पण ही रचना आपल्याला बदलावी लागते जर आपल्याला क्वेश्चन बनवायचा असेल. आता तशाच पद्धतीनं इथे एमपासून म्हणजे हा वर्बल क्वेश्चन आहे, डब्ल्यू एच चा बनवायचा असेल तर तीच ट्रिक, डब्ल्यू एच चा वर्ड अगोदर घ्यायचा आणि ही रचना जशाला तशी ठेवायची. Okay, so what am I playing, when am I playing, मी केव्हा खेळत आहे. सो अशा पद्धतीचं योग्य अर्थाचा डब्ल्यू एच वर्ड घेऊन तुम्ही तिथे प्रश्न बनवू शकता. फक्त सिम्पली डब्ल्यू एच चा वर्ड आधी लावला की या प्रश्नापासूनच तुमचा डब्ल्यू एच चा प्रश्न पण तयार होतो. ओके, सो नेक्स्ट बघूया प्रेझेंट परफेक्ट. प्रेझेंट परफेक्टमध्ये आपल्याला have has घ्यावं लागतं, वर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो जो तुम्हाला इथे दिसेल.
मग वाक्य कसं असेल, याचा अर्थ कसा असतो, तर एखादी गोष्ट माझी पूर्ण झालेली आहे, खेळलो आहे, मी खेळलो आहे. सो आहे, आहे म्हणजे प्रेझेंट दाखवतो. सो खेळून ऍक्शन पूर्ण झालेली आहे म्हणून I have played. Played हा वर्बचा इथे थर्ड फॉर्म आहे. सिम्पली पुन्हा आता नकार घ्यायचा असेल तर हॅवच्या नंतर नॉट लिहिलं की तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स तयार होईल. बघा, हे वाक्य आणि हे वाक्य कम्पेअर करा. ओनली हॅवच्या नंतर आपण नॉट घेतलेलं आहे म्हणजे तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स रेडी होतं. तेच प्रश्न बनवायचा असेल तर पुन्हा तेच करायचं आहे. हा हॅव अगोदर घ्यायचा आहे, आय नंतर घ्यायचा आहे. Have I played, have I played, मी खेळलो आहे का, माझं खेळणं झालं आहे का. ओके, हाच डब्ल्यू एचचा प्रश्न बनवायचा असेल तर when have I played, मी केव्हा खेळलो आहे, when have I played, किंवा वेअर have I played, मी कुठे खेळलो आहे. सो सिम्पली आधी डब्ल्यू एचचा वर्ड लावा, तुमचा प्रश्न रेडी होईल डब्ल्यू एचचा. बघा, एका छोट्याशा चार वाक्यांवरून तुम्ही किती अभ्यास शिकत आहात. सो समजून घ्या आणि सगळं काही आपोआप तोंडपाठ होईल. प्रेझेंट परफेक्ट कॉन्टिन्युअस पहा आता, याच्यामध्ये थोडी ऍक्शन पूर्ण झालेली असते आणि थोडी ऍक्शन चालू असते. जसं की बघा, रचना अशी असेल, मग अर्थ असा येतो मी खेळत आलो आहे, म्हणजे थोड्या वेळापासून आपली ऍक्शन चालू झालेली असेल आणि अजूनही चालू असेल, थोडी संपली असेल आणि अजून चालू असेल. जसं की खेळत आलो आहे तर थोडं खेळणं झालेलं असेल, दहा पंधरा मिनिटाचं खेळणं संपलेलं असेल, पण अजून मला खेळणं माझं चालूच आहे, असं अर्थाचं वाक्य असेल तेव्हा अशी रचना येते I have been playing. यामध्ये आपल्याला जे वाक्य असतात ते सिन्स किंवा फॉर या दोन शब्दांचा इथे पर्टिक्युलरली वापर केला जातो. त्यानंतर बघा, जर निगेटिव्ह घ्यायचं असेल तर सिम्पली हॅवच्या नंतर नॉट घ्यायचं. इथे सुद्धा बघा, हॅवच्या नंतर not bin playing, हे झालं तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स तयार. हे आणि हे वाक्य कम्पेअर करून पहा. तसंच प्रश्न बनवत असताना पुन्हा सिम्पली तेच हॅव अगोदर घ्या, आय नंतर घ्या. Have I been playing, have I been playing, झाला तुमचा प्रश्न तयार. डब्ल्यू एचचा बनवायचा असेल अगोदर डब्ल्यू एचचा वर्ड लावा. What have I been playing, when have I been playing, W एचचा प्रश्न ready. Okay, so this is what about the all types of four types of present tense. ह्या सगळ्या प्रेझेंट टेन्सच्या टाइप्स आहेत. आता ह्या चारच वाक्यांवरून ऍक्च्युअल हे फक्त आपण चार वाक्य आहेत. कोणते? सिम्पलचा एक, प्रेझेंट कंटिन्युअसचा दुसरा आणि परफेक्टचा तिसरा आणि परफेक्ट कंटिन्युअसचा चौथा. म्हणजे फक्त प्रेझेंटच्या ह्या चार वाक्यांचा अभ्यास जर तुम्ही केलात तर तुम्हाला पूर्ण पूर्ण टेन्स हा तोंडपाठ होतो. कसा? आता बघा मी सांगते. आता मात्र बारकाईनं लक्ष द्या तुम्ही की कशा पद्धतीनं केवळ ह्या चारच वाक्यांवरून आपण संपूर्ण टेन्स हा पाठ कसा करू शकतो. Simply see here. आता तुमच्या लक्षात येईल की इथे मी प्रेझेंटचा हा कॉलम दिसेल तुम्हाला. पहा, हा प्रेझेंटचा कॉलम आहे पूर्ण.
हे सगळे V one, V two, V five हे जे आहेत ह्या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला दिसतील. इथे हा व्ही वन व्ही फाय इथे आहे. त्यानंतर तुम्हाला ॲम is R दिसेल. इथे कंटिन्युअसमध्ये ॲम is R आहे. Have has परफेक्टमध्ये आहे, इथे परफेक्ट आहे, have has आहे आणि परफेक्ट कंटिन्युअसमध्ये have has bin आहे. हा झाला प्रेझेंट. आता पास्ट करायचं असतील वाक्य तर पास्टचं सिम्पली काय करायचं आहे पहा. आता इथे फक्त आपल्याला व्ही वनच्या ऐवजी हा व्ही टू फॉर्म वापरावा लागतो. हा प्ले वापरलाय तर पास्टमध्ये वाक्य होईल I played. I played म्हणजे हा फॉर्म वापरावा लागेल आपल्याला. ओके, हा व्ही टू चा फॉर्म हा पास्ट टेन्ससाठी वापरावा लागेल. सो इथे येईल वाक्य आपलं I played. पास्टचं सांगते आहे. आता पास्ट कंटिन्युअस जर करत असाल तर फक्त हा जो ॲम is R आहे हा ॲम is R बदलायचा आहे, त्याऐवजी आपल्याला वॉज किंवा वर घ्यायचं आहे. म्हणजे हे वाक्य होईल I was playing, मी खेळत होतो. हे वाक्य कसं होईल मग? हॅव हॅजच्या ऐवजी सिम्पली आपल्याला हॅड घ्यायचं आहे. I had played, I had played. बघा चारच वाक्य पाठ करा आणि हा एक टेबल पाठ करा. या टेबलवरून सिम्पली तुमच्या लक्षात येईल आणि हा टेबल जनरली सगळ्यांना पाठच असतो, फक्त समजत नाही कुठे काय वापरायचं असतं. सो त्यासाठी मी तुम्हाला हे केवळ दोनच टेबल देते. ह्या दोन टेबलवरून तुम्हाला भरपूर गोष्टी आणि अख्खा टेन्स तोंडपाठ होणार आहे. सो बघा सिम्पली काय करणार आहात मग, वॉज वर बदलायचं आहे आपल्याला कंटिन्युअससाठी, परफेक्टसाठी आपल्याला हा हॅड घ्यायचा आहे. I had played, मी खेळलो होतो. I had played. I had been playing, मी खेळत आलो होतो. हॅवच्या ऐवजी सिम्पली तुम्हाला इथे हॅड वापरायचं आहे पास्टमध्ये. मग पुन्हा निगेटिव्ह सेंटेन्सेस करत असताना सिम्पली तसंच येईल. इथं ॲम असेल तर इथं वॉज घ्यायचं. I was not playing, I had not playing, I had not been playing. Okay, या पद्धतीनं सगळीकडे इथे वेगवेगळे याऐवजी हे, याऐवजी हे, अशा पद्धतीनं पास्टचे फॉर्म वापरायचे आहेत. सिम्पली एवढंच लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न बनवत असताना पुन्हा तेच येईल. ॲम असेल तर ॲमच्या ऐवजी इथं वॉज येईल. इथे do does आहे, इथं मात्र लक्षात घ्या did form घ्यावा लागतो प्रश्न बनवत असताना पास्टमध्ये. Did I play, okay, did he go, या पद्धतीनं आपल्याला डीड घ्यावं लागतं. इथे तुम्ही जेव्हा वाक्य बनवाल तेव्हा इथे ॲमच्या ऐवजी वॉज घ्या, वॉज I playing. त्यानंतर हॅड I played म्हणजे पास्टचं वाक्य होईल, had I been playing, again past sentence. Clear? So अशा पद्धतीनं हे तुमचे पास्ट होतील. आता फ्युचर जर असेल तर तुम्हाला फ्युचरमध्ये काय करावं लागतं, सिम्पली इथं व्ही वन व्ही फाय जो फॉर्म आहे त्याऐवजी तुम्हाला ह्या दोन्हीच्या फॉर्मच्या ऐवजी तुम्हाला विल घ्यावं लागतं, will plus object. So वाक्य असं येईल I will play, I will play. Okay, I will play. फ्युचरचं सांगते, I will play. तशाच प्रकारे निगेटिव्ह असेल तर I will not play, I will त्यानंतर not, I will not play. इथे येईल question will I play, Will I play actual question बनवत असताना शालचा वापर जास्त केला जातो, पण नो प्रॉब्लेम, will शाल वापरू शकाल. So will I play or shall I play असा क्वेश्चन बनव बनवू शकता. एम is आरच्या ऐवजी पहा फ्युचरमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे will be. बघा एम is R याच्या ऐवजी भूतकाळात वॉज वर, भविष्यकाळात will be. मग वाक्य कसं येईल? I will be playing. मी खेळत असेल. I will be playing. I will not be playing. So विलच्या नंतर हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट घ्यायचे. Negative sentence ready. याच पद्धतीने प्रश्न कसा बनेल मग? So will I be playing, will I be playing or shall I be playing? मी खेळत आहे का? या पद्धतीचं. याच पद्धतीनं परफेक्टमध्ये वाक्य जेव्हा कराल तेव्हा हा फॉर्म वापरायचा आहे will have. So I will have played. I will have not playing. Sorry, I will have not played. Sorry, इथे आपल्याला वाक्य लिहावं लागेल. So I have not played. Sorry sorry extremely sorry, लिहिण्याच्या ओघामध्ये मिस्टेक झाली. I have not played अशा पद्धतीचं सेंटेन्स येईल. सो have I played फ्युचरमध्ये घेत असाल तर I will have not played. I will have not played. तशाच प्रकारे काय होईल इथे? Will have I played. Will have I played. मी खेळलो आहे का? याच पद्धतीनं इथे हॅव आणि हॅजच्या ऐवजी तुम्हाला पुन्हा will have आणि will have bin हे आपल्याला वापरावे लागतील. चौथा प्रकार आहे परफेक्ट कंटिन्युअसचा, तो will have bin वापरावं लागेल. इथे will have bin, इथे will have bin, इथे will have bin. फक्त सिम्पली तुम्हाला हेल्पिंग वर्ब रिप्लेस करायचे आहेत आणि अख्खा टेन्स तुमचा पूर्ण तयार झालेला असणार आहे. सो स्टुडंट, कसा वाटला हा व्हिडिओ? झाला की नाही टेन्स तोंडपाठ? आणि मी तर सांगेल की हा व्हिडिओ तुम्ही दोनदा नाही, तीनदा नाही, खूप वेळेस पहा. मी फक्त चारच वाक्यांवरून बाकी सर्व वाक्य सांगितलेत. तुम्ही याच पद्धतीचे हे टेबल पास्टचा तयार करा, अशाच पद्धतीचा टेबल तुम्ही फ्युचरचा तयार करा आणि मग बघा गंमत, तुम्हाला संपूर्ण टेन्स पूर्णपणे तोंडपाठ झालेला असेल. आणि याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकलेल्या असतील. निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायला येतील, हेल्पिंग वर्ब असलेले व्हर्बल क्वेश्चन बनवायला येतील आणि डब्ल्यू एचचे क्वेश्चन पण तुम्हाला बनवता आलेले असतील. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Thank you so much for watching. Thank you.